रिअल इस्टेटचा ॲसेट क्लास हा सुद्धा एक खूप चांगला आणि रिवॉर्डिंग ॲसेट क्लास आहे. अल्दो यामध्ये रेंट पेआउट जरी कमी असेल, फक्त घराच्या दृष्टीने आपण जर का या ॲसेट क्लासकडे बघितलं तरीसुद्धा अदर दॅन हाऊस ज्या प्रॉपर्टीज आहेत, कमर्शियल प्रॉपर्टीज असतील किंवा लँड असेल, यामध्ये खूप एक्स्ट्राऑर्डिनरी रिटर्न्स इन्व्हेस्टर्सना देण्याची कपॅसिटी या ॲसेट क्लासमध्ये. एक रिअल लाईफ एक्झाम्पल मी तुम्हाला शेअर करेन. माझे क्लायंट आहेत, पुण्याच्या कर्वेनगर एरियामध्ये ते राहतात आणि त्यांची अशी सवय आहे की दर 5-10 वर्षानंतर वेगवेगळ्या ठिकाणी जायचं, नवीन नवीन जागा एक्सप्लोअर करायच्या, पुण्याच्या बाहेरच्या बाजूच्या आउटस्कर्ट्समधल्या एरियामधल्या, आणि तिथे जाऊन एक चांगली प्रॉपर्टी बघून किंवा चांगली जमीन बघून त्यामध्ये गुंतवणूक करायची. आणि मी बरीच वर्ष बघत आलो आहे, त्यांनी या आधीच्या ज्या इन्व्हेस्टमेंट केलेल्या आहेत त्यासुद्धा आणि ते सध्या जे इन्व्हेस्टमेंट करत आहेत त्यासुद्धा 5 ते 10 वर्षामध्ये, 10 ते 15 वर्षामध्ये खूप एक्सपोनेन्शियली ग्रो होतात. आता हे कसं आहे, बऱ्याच वर्षाच्या एक्सपिरियन्सने आणि मुळात ते त्यांच्या जीन्समध्ये असल्यामुळे त्यांना ते कळतं की कोणती प्रॉपर्टी पुढे जाऊन फ्लॉरिश होऊ शकते, कोणत्या प्रॉपर्टीवरती मी कशा पद्धतीचं एक्सपोजर घेऊ शकतो. मग अगदी शेतजमिनीपासून ते वेअरहाऊस बांधण्यासारखी जमीन यापासून ते या ठिकाणी एखादा मोठा प्रोजेक्ट येऊ शकतो का, इथे एखादा रिंग रोड येऊ शकतो का, या दृष्टीने विचार करून त्यामध्ये खूप सखोल अभ्यास करून ते अशा पद्धतीच्या रिअल इस्टेटमधल्या इन्व्हेस्टमेंटच्या बेट्स घेतात. याचा अर्थ असा आहे का की आपण सुद्धा जावं आणि सहज जाऊन कुठली तरी जमीन खरेदी करावी? तर नाही. यामध्ये अभ्यास, रादर कोणत्याही ॲसेट क्लासमध्ये आपला त्या ॲसेट क्लासबद्दलचा असणारा अभ्यास फार महत्त्वाचा आहे. त्याचसोबत लिक्विडिटीसुद्धा महत्त्वाची आहे. जेव्हा आपण बल्कमध्ये रिअल इस्टेटची प्रॉपर्टी घेतो, आता मी ज्यांच्याबद्दल बोलतो आहे ते कमीत कमी 2-3 कोटीची इन्व्हेस्टमेंट एकाच वेळेला करून टाकतात 5 ते 10 वर्षांनी सर्कल्समध्ये. तर अशा पद्धतीची हाय लिक्विडिटी जर का आपल्याकडे असेल आणि आपल्याकडे खूप सरप्लस फंड्स असतील तर डेफिनेटली रिअल इस्टेट हा क्लाससुद्धा खूप रिवॉर्डिंग असू शकतो. पण जर आपण फक्त रेंट मिळण्याच्या दृष्टीने एखादं हाऊस प्रॉपर्टी घेत असू किंवा एखादी कमर्शियल प्रॉपर्टी घेत असू तर मात्र त्याचा पूर्ण अभ्यास करणं आणि त्याचा कॅश इनफ्लो आणि आउटफ्लो कॅल्क्युलेट करणं फार गरजेचं आहे. कारण आपण ओव्हरऑल जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये रेंट पे आउट जो आहे, रेंट पे आउट म्हणजे काय की एखाद्या प्रॉपर्टीपासून मिळणारा रेंट त्या प्रॉपर्टीच्या व्हॅल्यूच्या किती पर्सेंट आहे. जसं आपण म्हणतो की मी जर 1 लाखाची FD ठेवली तर त्यावरती मला 6% इंटरेस्ट मिळेल, म्हणजेच 6,000 रुपये मला वर्षाकाठी मिळतील. तसंच समजा तुम्ही प्रॉपर्टीमध्ये 1 लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला किती रुपये मिळतात नक्की? तर हा जो स्टँडर्ड रेंट पेआउट रेशो आहे ते 2 ते 2.5% किंवा मॅक्सिमम 3% आहे इंडियामध्ये आणि ओव्हरऑलच रेंट पेआउट हे 3%च्या आसपास असतं. मग यामध्ये फायदा काय आपला? तर कॅपिटल ॲप्रिसिएशन जे होणार आहे ॲसेटचं, हा आपला मुख्य फायदा आहे. पण जे रिअल इस्टेटचे सायकल्स असतात ते खूप वियर्डली चालतात. रादर मला त्यामधलं फारसं नॉलेज नाही आहे, त्यामुळे मला ते वियर्ड वाटत असतील. ज्यांना रिअल इस्टेटमधलं नॉलेज असतं आणि त्यांना ही प्रॉपर्टीचे सायकल्स, व्हॅल्युएशनचे सायकल कशा पद्धतीने चालतात हे माहीत असतं, ते डेफिनेटली यामधून खूप चांगले पैसे मिळवू शकतात. पण यामध्ये ओव्हरऑलच जी एंट्री साईज आहे तीच फार मोठ्या किमतीने सुरू होते. म्हणजेच किमान 1-2 कोटी किंवा कमीत कमी 50-60 लाखाची तरी गुंतवणूक एकाच वेळेला आपल्याला करावी लागते. आणि जर आपण असं ठरवलं की एका वेळी आपण 50-60 लाख साठवू आणि यामध्ये गुंतवणूक करू, तरीसुद्धा all the eggs in one basket या पद्धतीची रिस्क आपल्यासोबत राहतेच. म्हणजेच सगळीच ॲसेट एकाच पद्धतीच्या जमिनीमध्ये. याचसोबत जेव्हा जेव्हा आपण रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करतो तेव्हा ती थोडीशी क्लिष्टसुद्धा असते, थोडीशी कॉम्प्लेक्स असते, कारण त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळी कागदपत्रं इन्वॉल्ड असतात आणि त्याचं नॉलेज असणं आपल्याला महत्त्वाचं आहे, किंवा त्याच्याशी रिलेटेड नॉलेजेबल असणारे जे लोक आहेत त्यांच्याशी आपला कनेक्ट गरजेचा आहे. जर तो असेल, तुम्हाला यातलं नॉलेज असेल, तुम्हाला यामध्ये गती असेल, तर डेफिनेटली REAL ESTATE हा सुद्धा एक चांगला ॲसेट क्लास आहे जो तुम्हाला खूप चांगले रिटर्न्स देऊ शकतो. अल्दो यामध्ये लिक्विडिटी खूप लो असते. लिक्विडिटी म्हणजे काय? इमिजिएटली पैसे मिळवून देण्याची कपॅसिटी. म्हणजे असं समजा ही माझी 50 लाखाची FD मी बँकेत ठेवली आणि मला इमिजिएटली आत्ता पैसे हवेत 50 ते 60 लाख रुपये, तर मी काय करणार, ती FD withdraw करणार आणि लगेच मला पैसे मिळतील, भले थोडे कमी मिळेल इंटरेस्ट पण लगेच मिळतील. वेअर आज माझा 50 लाखाचा फ्लॅट आहे, असं समजा की माझा 70 लाखाचा फ्लॅट आहे आणि मला तो लगेच विकायचा आणि लगेच पैसे उभे करायचे आहेत, तर तो 1-2 दिवसात विकला जाणार आहे का? शक्य नाही आहे. त्यात प्लस जेव्हा समोरच्याला कळतं की हा जो विकणारा माणूस आहे याला फारच पैशाची आत्ता गरज आहे आणि याला लगेच फ्लॅट विकायचा आहे, त्यावेळेला तो खूप किंमत तोडून मागतो. त्यामुळे ही सुद्धा एक निगेटिव्ह बाजू आहे रिअल इस्टेट इन्व्हेस्टिंगची. त्यामुळे पूर्ण विचारांती तुम्ही रिअल इस्टेटमध्ये एक्सपोजर घ्यायचं का, जर घ्यायचं असेल तर किती घ्यायचं हे ठरवू शकता.